शिशुगृहात दत्तक विधान कार्यक्रम संपन्न. अहिल्यानगर, महाराष्ट्र. जून 17 रोजी डिस्ट्रिक्ट प्रोबेशन अॅन्ड ऑफटर केअर असोसिएशन संचालित शिशुगृहात दुपारी 12 वाजता दत्तक विधान कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात इटली देशातील दोन पालकांनी संस्थेतील एक अनाथ मुलगा व एक अनाथ मुलगी दत्तक घेतली, तर राजस्थान येथील पालकांनी संस्थेतील एक अनाथ मुलगा दत्तक घेतला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शिशुगृह विभागाचे व्यवस्थापक रवींद्र कानडे यांनी केले. त्यांनी संस्थेविषयी सविस्तर माहिती दिली. संस्थेच्या पदाधिकारी विनिता आशुतोष गुणे यांनी पाहुण्यांचा परिचय करून त्यांचे स्वागत केले. तसेच दत्तक पालकांना शुभेच्छा देऊन बालकांचा कायदेशीररित्या ताबा त्यांना दिला. कार्यक्रमाच्या शेवटी संस्थेच्या मानद सचिवा शकील फातिमा बशीर अहमद शेख यांनी आभार मानले आणि आपले मनोगत व्यक्त केले. AFAA संस्थेच्या प्रतिनिधी सिमरन बत्रा आणि इटली देशातील पालकांनीही आपले मनोगत व्यक्त करत आभार मानले.
यहाँ शिशुगृह अहमदनगर में आज हम आए हैं और हमारे दो बच्चों का अडॉप्शन कंप्लीट हो रहा है यहाँ पर. तो एक बच्चे का नाम है अमोद और एक का स्पृहा. तो दोनों बच्चे इटली जा रहे हैं अपने माता पिता के साथ और यहाँ पे सभी खुश हैं. उन बच्चों को अपना घर परिवार मिल गया और घर परिवार को अपने बच्चे मिल गए. तो सभी अपने माँ बाप के साथ बच्चे और पेरेंट्स दोनों बहुत खुश हैं और बहुत अच्छा उनको अनुभव हुआ यहाँ पर आकर. Thank you so much.
Doctor Shakeel Fatima Shaikh, Secretary, District Probation and After Care Association, Ahmednagar, Ahilyanagar. आमची ही संस्था 75 वर्षापासून कार्यरत आहे आणि आम्ही वेगवेगळ्या बालकांच्या विविध कार्यक्रमासाठी, प्रोग्रामसाठी, त्यांच्या उन्नतीसाठी, विकासासाठी, त्यांच्या संगोपनासाठी आम्ही कार्य करतो. मी इथं सेक्रेटरी या पदावर काम करीत आहे. आतापर्यंत आम्ही 700 ते 800 मुलं मुली दत्तक म्हणून दिलेले आहेत. हे जे दत्तक आज प्रोग्राम झालेला आहे मुलं दत्तक देण्याचा, तर आज तीन मुलांना दत्तक देण्यात आलेले आहे. दोन मुलांना इटाली इथं इकडच्या पालकांनी घेतलेलं आहे, तर आपल्या इंडियामधले राजस्थानमधील एका पालकांनी एका मुलाला दत्तक घेतलेला आहे. आज आमची ही संस्था ज्या मुलांना आई वडील नाही त्यांना आई वडील मिळावेत आणि त्यांचं संगोपन हे घरातून आणि चांगल्या वातावरणातून व्हावा यासाठी हे कार्य करते. तसेच ज्या पालकांना मुलांची गरज आहे, ज्यांच्याकडे मुलं नाहीत किंवा ज्यांच्याकडे मूल आहे पण तरी त्यांना आणखीन एखादा बाळ पाहिजे असेल तर तेही घेऊ शकतात आणि त्यांचंही घर भरून जातं आणि असे मुलं त्यांनाही फॅमिली लाईफ मिळते, मुलांनाही आणि पालकांनाही. मी असेच आवाहन करते की अपील करते की सगळं जे ज्या ज्या पालकांना मुलांची गरज आहे, मुलगी किंवा मुलं, आमच्या इथं 1 दिवसापासून तर 6 वर्षापर्यंतची मुलं शिशुगृह या सेक्शन मध्ये असतात. त्यांचं चांगल्या प्रकारे आम्ही संगोपन करतो आणि त्यांना कायदेशीर सगळे आपल्या भारतीय कायदे कानूनच्या पद्धतीने त्यांना आम्ही आणि बालकांची पण चांगली माहिती गोळा करून त्यांना जे मुलं बालक पाहिजे असेल तर त्याप्रमाणे आम्ही त्यांना ते प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न करतो. ज्या ज्या पेरेंट्सना, त्या कपल्सना मुलांची गरज आहे किंवा त्यांना घेण्याची आवश्यकता आहे, त्यांनी आमच्या संस्थेशी संपर्क साधू शकतात.
प्रोबेशन आफ्टर केअर असोसिएशनची ट्रस्टी आहे. मी शिशुगृहाचं काम प्रामुख्याने बघते. आज दत्तक विधान सोहळा आज पार पडला. खूपच सुंदर कार्यक्रम झाला. दोन इटलीचे पालक होते आणि एक राजस्थानचे होते. आणि या कार्यक्रमात असं बघायला मिळतं, या दत्तक विधान झाल्यानंतर की पालकांना बाळ आणि बाळाला आपण चांगले घर मिळतं त्यांना. आणि हा खूपच छान कार्यक्रम आज झाला होता. आमचा स्टाफ पण खूप छान आहे. इथल्या येणाऱ्या बालकांची बहीण खूप चांगल्या प्रकारे काळजी घेतो. तर पूर्वी असं होतं की फक्त मुलं दत्तक घेतली जायची, पण आता तसं नाही होतं. आता मुलीही दत्तक घेतल्या जातात. आणि आजचा हा सोहळा आणि पालकांचा जेव्हा आनंद बघतो दत्तक सोहळ्यानंतर, तेव्हा असं वाटतं की आपण कृतकृत्य झालो. कुठेतरी आपल्याला खारीचा वाटा याच्यामध्ये आहे माझा, याचा मला याबद्दल आनंद वाटतो.
आज शिशुगृह रिमांड होम अहमदनगर येथे 3 लहानशा बाळांचा आज दत्तक मेळावा होता. तर त्या ठिकाणी आज आपण या जमलेलो आहोत. तर या ज्या काळामधनं जे पालक जे बरेच वर्षापासून प्रयत्न करत असतात अडॉप्शनसाठी, तर अशा पालकांचं जेव्हा 2 ते 3 वर्षानंतर जेव्हा या पालकांचं सगळी स्क्रुटिनी होते आणि त्यांना या अडॉप्शन प्रोसेससाठी त्यांना सिलेक्ट केलं जातं. तर आज या ठिकाणी आपण पाहिलं की फॉरेन अडॉप्शन देखील 2 पालक आपण आज केलेले आहेत आणि एक पालक हे राजस्थान मधले आहेत, त्यांना देखील आपण हे 3 महिन्याचे बाळ दत्तक दिलेले आहेत आणि फॉरेन अडॉप्शनसाठी 2 वर्षाचे बाळ, 2 बाळांना आपण दत्तक दिलेले आहे.
या कार्यक्रमासाठी अहिल्यानगर जिल्ह्याचे बाल संरक्षण अधिकारी वैभव देशमुख, संस्थेच्या सदस्या स्वाती कुलकर्णी, AFFIच्या सिमरन बत्रा, शिशुगृह सोशल वर्कर प्रतीक्षा आव्हाड, बालरोग तज्ज्ञ डॉक्टर सुरेंद्र रच्चा तसेच संस्थेचे शिशुगृह व बालगृह विभागाचे कर्मचारी व बालके उपस्थित होते. प्रतिनिधी यतीन कांबळे, अहिल्यानगर.